हे मलकापूर आहे का?
पाठीमागे सोडलो आपण खड्ड्यात.
लोक आम्हाला एक सांगते गुगल मॅप, दुसरं सांगतात.
हा.
तर लोकांना पण विचारत जा.
तर मग मी आपल्या ChatGPT वर सर्च करायला फक्त भोकरदनच लिहिलं, तर आमच्या पाठीमागून लगेच एक व्यक्ती आली, समजा याचे फॉलोअर्स होते, समजा ते ओळखीचे पण होते समजायचे, किंवा पडझड झाली असेल किंवा रजाकाच्या काळात ते म्हणले की पाडलं होतं मंदिर हे एकदम पूर्ण या मूर्त्याचं एकदम तसंच तसं, याला जास्त तोडफोड वगैरे काही झालेलं नाही.
आणि बाकी
म्हणजे रामाने स्वतः पूजा गिजा केली समजा, इथं अभिषेक केला. तर जय श्रीराम मित्रांनो, माझं नाव आदित्य आणि स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आजच्या ब्लॉगमध्ये आपण भेट देणार आहोत भोकरदन तालुक्यामधील कोणतं
एक आनवा गाव आहे आणि एक आलापूर म्हणून.
आनवा गाव आहे, जिथं शिव मंदिर आहे जुनं. तर आम्ही आनवाला चाललो होतो, पण आम्ही भोकरदनमध्ये आल्यानंतर आम्हाला काही लोकांनी सजेस्ट केलं की कोणतं काय नाव आहे?
आलापूर,
आलापूर, आलापूर, आलापूर ना? हा, आलापूर या गावाला ज्या ठिकाणी तिथं पण एक शिव मंदिर आहे जुनं, असं आम्हाला असं सांगितलं त्यांनी.
आलापूरच आहे बहुतेक.
तर मग आम्ही आता आनवाच्या जागी पहिले आलापूरला चाललो आणि मग आलापूरचं मंदिर करून तिथून पुढे आम्ही जाणार आनवर. तर चला मग भेटू आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये.
पुढच्या ब्लॉग कशाला भेटूया, चला भेटूया, चला करा बंद आता.
भेटूया आपल्या ब्लॉग मध्ये पुढे भेटूया चला. तर मित्रांनो यार इकडून होतं का आपलं,
नाही रे,
कुठून आपला रस्ता?
विचारू कोणाला.
तर मित्रांनो तुम्ही जर असं आमच्यासारखा प्रवास करत असताना आणि कुठं जात असाल तर या गुगल मॅपच्या भरोश्यावर थोडं पण जाऊ नका.
डायरेक्ट 500 किलोमीटर दूर आलो आम्ही, रस्ता उकलो.
<laughs> 500 किलोमीटर दूर आला डायरेक्ट, इतका रस्ता उगला आम्ही डायरेक्ट, माहिती का?
म्हणजे गुगल मॅपने एक तर काय केलं, ते मेन मेन रस्ते दाखवते, गल्लीतले रस्ते वगैरे दाखवत नाही.
हा हा
आणि लोक आम्हाला एक सांगते गुगल मॅप, दुसरं सांगतात.
हा
तर लोकांना पण विचारत जा थोडंफार.
हा. तर आता आम्ही चाललो होतो सरळ, आमचा बाण दाखवत होतो उलट.
काय
आता आम्हाला नेमकं कुठं जायचं आम्हाला माहित नाही. मॅप तर आम्हाला आता दाखवत होतो 300-400 मीटर वरतून आम्हाला लेफ्ट दाखवत होता.
आज असेल बाबा,
हा हा हाच असेल बहुतेक, हा रस्ता असेल बहुतेक आपला आलापूरला जायसारखा, जायसाठी.
असं
तर बघू आपण हा रस्ता आपल्याला आलापूरला घेऊन जातो का.
का बदलापूरला गेला.
आता हे व्हिडिओ बंद करून मी एकदा परत एकदा मॅप बघतो, कारण की आमच्याकडे जास्त फोन नाही, एका त्याच्यावर दोन्ही चालू आहे.
हो, आमचं कसं झालं माहितीये का, शूट पण करायचं एकाच्यावर आणि एडिट पण एकाच्यावर. एक तर स्टोरेज आमच्या मोबाईलला प्रॉब्लेम स्टोरेजचा.
हा
एका गावाला गेलो तर एकच ब्लॉग व्हायला लागला, दुसरा व्हायनाच नाही, कारण स्टोरेजच नाही. आणि पहिली गोष्ट पैशामुळे जात नाही घरी आम्ही लेट होईल त्याच्यामुळे घरी जात नाही, आम्ही जातो स्टोरेज स्टोरेजमुळे घरी जातो.
स्टोरेज मुळे घरी जातो, नाही तर आम्ही आल्याच्या नंतर इथून रात्री 10ला पण वापस निघायला तयार आहे, पण आमच्याकडे स्टोरेज नसतं तेवढं, म्हणून आम्ही जेवढं आमच्या ज्याने त्याच्यामध्ये भरता येईल त्या फोनमध्ये तेवढं भरतो.
हा,
त्याच्यानंतर हा
लवकरात लवकर सबस्क्राईब करा, कारण आपले सबस्क्राईब वाढून आम्हाला असं एक पैसे आले पाहिजे.
हा ज्याच्याने आम्ही स्टोरेज घेऊ चांगलं, लॅपटॉप घेऊ, आणखी कॅमेरा घेऊ चांगला, आणखी गोप्रो गिप्रो घेऊ, आपले ड्रोन वगैरे घेऊ.
<laughs> चांगलं स्टोरेज, त्याला व्ह्यूज लागते.
त्याच्यासाठी आपण तुम्ही फक्त सबस्क्राईब करा, व्ह्यूज आपल्या चॅनलला चांगले द्या, शेअर करा आपल्या व्हिडिओला.
बस आता पुढे बघा तुम्ही.
हा बाकीचं पुढे बघा. बघू आता ह्यो रस्ता आपल्याला त्या आलापूरला घेऊन चालला, विचारू लागलो बाबा आलापूर ना?
आलापूर
आलापूर हा
मलकापूर आहे का?
भाऊ, Alapur कुठे आहे?
आलापूर पाठीमागे.
पाठीमागे आहे का?
हा, ते पाणी फिल्टर आहे का तिथून?
हा हा का?
हे मलकापूर आहे का?
नाही, पाठीमागे सोडला आपण खड्ड्यात.
काय सर्वे आहे का?
नाही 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 नाही, आम्ही व्हिडिओ बनवतो मंदिराची.
ब्लॉग करत
तिथं मंदिरात व्हिडिओ, मंदिर आहे वाटतं ना?
आमच्या तिथं बी मंदिर आहे ना मारुतीचा दगडाचं.
कशाचं जुनं मंदिर आहे का?
हा, नवीन बांधकाम होईल दगडाचं.
नाही, नवीन नाही लागत आम्हाला जुनं.
नवीन आपल्याला जुनं मंदिर लागतं मग.
हा, मग ते आलापूर रामेश्वर मंदिरावर.
Rameshwar मंदिर ते जुनं आहे ना चांगलं? चालतं, धन्यवाद भाऊ. मित्रांनो, आपण
कुठे जायचं इथून?
हा, रामतीची आपण हे आहे ना.
इथून कुठे जायचं आता? बरोबर,
तुम्ही तिकडे चालले का? मित्रांनो, आपण रस्ता उघडतो आपला आलापूरला जायचं, आपण कुठे चाललो?
मलकापूर.
मलकापूरला चाललो. तर मग आता आम्हाला एक भाऊ भेटलेले आहेत आपले, ते आम्हाला दाखवते आलापूरचा रस्ता. आपल्याला शिवमंदिर पाहायला भेटणार आहे.
आम्ही ब्लॉग वगैरे करत असतो जालन्याचे प्रॉपर.
जालन्याचे.
जालन्याचे.
हा, आम्ही आपले जे मंदिर असतात का जुने, त्यांचे व्हिडिओ बनतो.
हा
त्या हिशोबाने मग आम्ही आलतो, आम्हाला सांगितलं एक जण इथं आलापूरला मंदिर आहे चांगलं.
आम्ही अनवाला चाललो.
आम्ही आणवायला चाललो होतो, पण आम्हाला भोकरदन मध्ये एक जण म्हटलं की इथं आलापूरला पण चांगलं मंदिर, त्याच्यामुळे मग आम्ही तिकडे चाललो होतो.
हा.
तर चला मग भेटू आता आपण डायरेक्ट आलापूर. तर मित्रांनो, आता आम्ही ज्या रस्त्याने आलतो परत त्याच रस्त्याला लागलेलो आहे. गुगल मॅपने आम्हाला परत एकदा चकवा दिलेला आहे.
ह्याच रस्त्याने इकडे गेलो आणि त्याच रस्त्याने वापस आलो.
हा, याच रस्त्याने आम्ही आलतो आता येताना, आता वापस त्याच रस्त्याने चाललो. ते काय म्हणले, आता इथून पुढे लेफ्ट घ्या म्हटले ना.
समोर विचारा म्हणे कोणाला
लेफ्ट लेफ्ट म्हणले ना ते, तिथून पुढे गेल्यावर लेफ्ट घ्या म्हटले ते.
बघू आता.
आता विचारायला इथं माणूस नाही आपल्याला रस्त्यावर कुठंच. पहिले आपल्याला गाव सापडण्यासाठी माणूस सापडत लागेल.
माणूस आपला माणूस
आधी माणूस सापडू, मग त्याच्यानंतर गाव सापडू, त्याच्यानंतर तिथं जाऊन आपण व्हिडिओ करू. तिथं आपल्याला काय कसं कसं मंदिर म्हटलं ते, एक शिव मंदिर आणखी काय,
रामेश्वर मंदिर आहे, एक देवीचं मंदिर आहे कोणतं.
हा आणखी काहीतरी देवीचं म्हटले बहुतेक. हा बहुतेक. तर मग आपण आता आलापूर गावामध्ये जाऊ, बघू. तिथं गावाच्या बाहेर आहे म्हटलं ते मंदिर, तिकडे दिसतंय आपल्याला थोडंफार, लांब आहे भरपूर.
तोच रोड आहे का? पण तोच रोड आहे ना.
हा बहुतेक.
आम्ही आता आलो होतो याच रोडनी आणि आता परत त्याच रोड.
आता आपण ज्या रोडने येत होतो तेव्हा तोच रोड आहे, आता वापस चाललो आम्ही. मित्रांनो, आता आम्ही आलोय आलापूरच्या बाहेर आलो. आता इकडं रामेश्वर महादेवाच्या मंदिराकडे चाललो होतो. आम्हाला मंदिर सापडण्यामध्ये खूप वेळ लागला, कारण की गुगल मॅपने आम्हाला जवळपास 4-5 किलोमीटर लांब फिरवलं.
आम्ही एक तास रिकाम प्राणी नाही म्हणजे
काही कामात आम्हाला आम्ही तिसऱ्याच गावाला चाललो होतो. कोणतं गाव म्हटले ते?
मनापूर.
मनापूर का काहीतरी. आम्हाला यायचं होतं आलापूरला, आम्ही गेलो मनापूरला. आता आम्ही आलो आलापूरच्या बाहेर, इकडे ते गावाच्या बाहेर मंदिर आहे म्हणले 1-1.5 किलोमीटर. तर आता चाललोय सध्या मंदिराकडे. बघू,
आणि एक गोष्ट तुम्ही सांगा आम्हाला की आता आमचे पहिले व्हिडिओ, जसे तुम्ही पहिले व्हिडिओ बघत होते ते तिथं मंदिर दिसलं.
इथं समोर मंदिर दिसतंय. हा,
तुम्ही पहिले व्हिडिओ बघत होते आणि आताचे व्हिडिओ, आताचा हा व्हिडिओ, जसं तुम्हाला कोणता व्हिडिओ कम्पेअर करत कोणता व्हिडिओ आवडेल ते पहिले आम्हाला सांगेल.
बघायला आवडेल ते आम्हाला कमेंट मध्ये नक्की सांगा.
बाकी त्या टाईप आम्ही व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करू. बोलो जय श्रीराम.
जय श्रीराम, हर हर महादेव. आलंय वाटतं आपलं मंदिर. मित्रांनो, आता आपण आलो, ते म्हणले नदी आहे, नदी नदी, हा पलीकडून नदी वाटत. मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत रामेश्वर संस्थान, रामपूर आलापूर, तालुका भोकरदन.
आलापूर, आलापूर,
तर इथं आल्यावर आपल्याला इथं जुनं मंदिर पाहायला भेटतं, आपलं जे मेन गाव आहे.
जिल्हा जालना.
इथं समोर आपल्याला मारुतीचं मंदिर आहे, इथं जुनी पिंड आहे. इथं आपल्याला जुनी पिंड पाहायला भेटते. इथं मारुतीचं मंदिर आहे.
वरती
वर आपल्याला शनिदेवांचे वाटलं वरती दर्शन घेऊया. मंदिर अतिशय निसर्गरम्य ठिकाणी आहे. बाजूला आपल्याला नदी पण वाहताना दिसते एकदम खळखळ, कारण की असं जास्त पाऊस झाल्यामुळे नदीला पण चांगलं पाणी आलंय. इथं आपल्याला शनिदेवांचं पाहायला भेटतं. आणि इकडे बाजूला आपल्याला नदी दिसते बघ, नदीला फुल पाणी आलंय.
फुल पाणी, आता जास्त पाणी ओव्हरफ्लो झालं, वर येत असेल.
हा हा, जास्त पाणी आलं येत असेल इकडे म्हणजे उंचावर आहे मंदिर तसं, पण तरी आल्यावर चांगलं येत असेल. भरपूर झाडं वगैरे आपल्याला इथं पूर्ण.
आणि एकदम निसर्गरम्य वातावरण आहे आणि मला तर म्हणजे पर्सनली खूप आवडलेलं आहे.
हा
आमचं काय इन्सिडेंट झाला जालन्यातून येताना, तो सांग ना.
हा हा, आम्ही काय झालं, आम्ही आपल्या चमनपाशी होतो समजा, आम्ही हा जालन्यामध्ये होतो आणि इकडे येत होतो भोकरदनकडे यायसाठी निघलेलो होतो.
जालन्यामध्ये होतो आम्ही आणि निघलो होतो इकडे.
तर आम्ही असं ठरवलं, आम्हाला फक्त भोकरदन म्हणजे आणवा माहिती होतं की आणवाला आम्ही येणार होतो.
फक्त आणवा माहित होतं आम्हाला, तिथे यायचं होतं आणव्याला.
हा
मग याला म्हणलं की सर्च करा, अजून काही गोष्टी असेल भोकरदनमध्ये.
हा, तर मग मी आपल्या ChatGPT वर सर्च करायला फक्त भोकरदनच लिहिलं, तर आमच्या पाठीमागून लगेच एक व्यक्ती आली समजा, याचे फॉलोअर्स होते समजा, ते ओळखीचे पण होते समजायचे. तर ते आले आणि त्यांनी आम्हाला विचारलं कुठं निघले काय, त्यांनी सांगितलं आम्ही भोकरदनला चाललो, आम्हाला तिकडे काय आणखीन. तर ते आम्हाला आम्ही त्याला बिना विचारताच त्यांनी आम्हाला सांगायला सुरुवात केली की इथं इथं असं असं मंदिर आहे.
ह्या ठिकाणाबद्दल
या ठिकाणाबद्दल त्यांनी माहिती दिली. या ठिकाणाचं आम्हाला माहिती नव्हती आणि आम्ही ChatGPT वर पण नव्हतं आलो काय मंदिर, नाही नव्हतं.
नव्हतं आलं. अच्छा, ते आलं होतं बहुतेक.
हा तिकडचं आणवा चालतं, आणखी एक दोन आलते.
तर मग असे काही कोइन्सिडन्स होते आणि ते म्हणजे आमचं लक्ष फक्त मोबाईलमध्ये आणि गाडीवर होतं माझं, आणि ते अचानक आले, ते म्हणले की ह्या मंदिरात जा, आणि फायनली इथं मंदिरात आलो पण आपण किती 80 किलोमीटर असेल इथून लांब जालना,
हा हा हा, नेमकाच विचार करणं आम्ही आणि लगेच सेकंड भर पण नसेल लगेच त्यांनी आपल्याला पाठीमागून आवाज दिला.
म्हणजे सर्च करायचं बाकीच होतं.
हा, भोकरदन तर लिहिलं पण होतं मी त्याच्यामध्ये, लगेच तेवढ्यामध्ये आपल्याला त्यांची एंट्री झाली.
हा, लगेच त्यांची एंट्री झाली.
तर इथं आपल्याला समोर पादुका आहेत, अनंत पादुका पाहायला भेटतात. हीच आपल्याला नंदी. मंदिर अशा प्रकारे नवीन बनवलेलं आहे.
नवीनच मंदिर आहे, पण जे गाभारा आहे का तो जुना आहे.
जो गाभारा आहे का तो जुना आहे समजा, हेमाडपंथी दगडी.
मंदिरचं बांधकाम झालेलं आहे आणि मला एक चांगली गोष्ट वाटली की हे पूर्ण ज्योतिर्लिंग आहे बहुतेक हे वरचे.
हा हा
डिझाईन वगैरे भारी केलेलं आहे.
ज्योतिर्लिंग आहेत का? असं भरपूर आपल्याला इथं पेंटिंग म्हणा किंवा जे मूर्त्या बनवलेल्या आहेत, हे समजा नवीन बनवलेलं आहे. आणि आता इथून पुढे आपल्याला जो गाभारा लागतो समजा, हा गाभारा आपला मुख्य गाभारा आणि जुना गाभारा आहे. ते त्यांचं म्हणणं असं होतं की याच्या खाली आणखी मंदिर होतं, पण हे नंतर काय हे करून मग वरती केलेलं आहे, काही अडचण येत असते किंवा पडझड झाली असेल किंवा रजाकाच्या काळात ते म्हणले की पाडलं होतं मंदिर, तर त्याच्यामुळे हे खाली खाली जे होतं त्यांनी ते वर उचललं आणि आता इथे हे केलं.
गुफा वगैरे असं किंवा आणि तोडफोड केली. इथं शिवलिंग स्थापन केलं.
हा, आता आपला मेन गाभारा सांगू. आणि हे शिवलिंग आहे समजा. आता आपल्याला इथं पण वर पाहायला भेटेल, इथं पण त्या सेम मूर्त्या ज्या बाहेर होत्या का,
ज्या बाहेर होते. आणि मला असं वाटतं की हे म्हणजे महादेवच असे वाटते मला, त्रिशूल वगैरे, पण अलग पण असू शकते.
वेगळा अवतार असू शकतो, कारण की इथं पण त्रिशूळ दिसतं आपल्याला हातात. हे एकदम पूर्ण या मूर्त्या तर एकदम तसंच तसं, याला जास्त तोडफोड वगैरे काही झालेली नाही.
आणि बाकी आतमधला गाभारा बघू शकता. आता याच्या आतमध्ये पण मंदिर चांगलं असेल, म्हणजे आता इथं स्टाईल वगैरे बसवलेले आतमध्ये.
हा, याच्या आतमध्ये पण समजा दगडाचंच हे असं किंवा त्याची पडझड.
आणि हे बघ बरं, हे 7-8 मूर्ती एकाच लाईन केलेले, इथं तलवार वगैरे हातामध्ये.
हा हा,
आता मूर्ती एवढं आम्हाला नॉलेज असतं ना तर आम्ही पूर्णच काढलं असतं, पण आता त्या गोष्टीच नॉलेज नाही आम्हाला एवढं.
हे असं काहीतरी आहे समजा. आम्हाला त्याचं काही एवढं एक्झॅक्ट हे नाही सांगायचं, पण शिल्पकला एकदम जबरदस्त समजा ह्या मंदिरात.
आणि पूर्ण हेमड पण ते शैलीसारखं दिसून येतं. वरची पण डिझाईन तुम्ही बघू शकता, भारी बनवलेली.
आणि हे आपलं शिवलिंग आहे समजा. जुनं कधीचं मंदिर आहे ते तुम्हाला माहिती काय?
मग आज्या पंजाला माहिती नाही, मला काय माहिती नाही.
हा का? तुम्ही कधीपासून इथं?
मला झाले 35 वर्ष.
35 वर्षापासून इथं.
हा.
हो का? हे मंदिर कधी म्हणजे जुनं?
रजाकारी मध्ये पाडेले बाबा.
हो का?
अच्छा.
तेव्हा पाडलं होतं का? म्हणजे याच्यापेक्षा मोठं मंदिर होतं पहिले?
हा, त्या तिथे गणपतीचं मंदिर आहे.
हा हा.
कुठं?
खाली बोयर आहे.
अच्छा.
आता ते आपणच पाहिले नाही तर सांगा काय सांगू वांगी.
हा हा, याच्या खाली भुयार आहेत का?
हा म्हणतात लोक म्हणते.
हा, आणि गणपती मंदिर कुठे आहे? ते समोर ते दिसतं ते का?
हा, आता ते कुठं येईन काय, पण लोक म्हणतात जुने.
अच्छा अच्छा.
अच्छा अच्छा, म्हणजे याच्या खाली दाबलेले का?
दबेल हे का नाही दबेल हे बी ठाव नाही.
हा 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 नाही का?
पाहिलंच नाही तर काय सांगते. नाही.
ते आपल्याला कोण म्हणते, ते म्हणले ना राम आणि ते आलते इथं.
ते बाबा म्हणले होते की
आता राम आले, त्यांना अभिषेक केला, त्याच्या हाताची पूजा होईल.
आता राम आणि ते जेव्हा वनवासाला होते तेव्हा आलते का इथं? या महादेवाची का
हा हा.
हा,
झालेली का?
पूजा केली त्यांना, अभिषेक केला.
हा हा हा.
अच्छा अच्छा.
मग
त्यांच्या त्यांच्या हाताने स्थापन झाले का मग हे महादेव? काय फक्त पूजा केली?
स्थापन पहिलंच हे.
म्हणजे रामाने स्वतः पूजा गिजा केली समजा इथं, अभिषेक केला असं आहे.
हा हा.
चालतंय. तुम्हाला आता व्ह्यू दाखवतो एकदम जबरदस्त, जो इथं मंदिरापाशी आहे.
व्ह्यू दाखवतो एकदम.
इथं आपल्या आजूबाजूला सगळे झाडं वगैरे पाहायला भेटतात भरपूर, म्हणजे खूपच निसर्गरम्य वातावरण आहे. आणि आता समोर जे
वातावरण लय भारी आहे. आणि ही याला
कडीपत्ता, काय कडीपत्ता आहे ना?
नाही रे, कढीपत्ता नाही भैया, तिथं चंदन असू शकते
नाही यार, कडीपत्ता नाही, तसंच काहीतरी.
ते करवंद
आणि वरती खजूर आहे, पाय
कॉम्बो.
खजूर आहे, खजूर. तर या ज्या आजी आपल्याला पाठीमागे दिसत आहे, या इथलच्या पुजारी आहेत, ज्यांनी आपल्याला माहिती दिली. ज्या पहिल्यापासून त्या म्हटल्या जवळपास 30-35 वर्षापासून इथं पुजारी आहेत त्या. समोर पहा, आता आपल्याला या मंदिराच्या शेजारीच नदी पाहायला मिळते.
आणि सगळ्यात सुंदर व्ह्यू आहे, भारी वाटलंय म्हणून वर्थ it झालं.
हा मग
थोडं 10-15 किलोमीटर इकडे तिकडे भरकटला आम्ही.
<laughs> हा हा, म्हणजे आल्यासारखी असा पस्तावा नाही होते आज. <laughs> नाही काही काही ठिकाणी गेल्यानंतर असं माणसाला वाटतं की बाबा आपण जेवढा वेळ घातला, जेवढं हे केलं त्यासाठी, ते एवढं वर्थ it नाही होत का?
हा, वर्थ it होत नाही.
हा,
आता त्या साईडला पण तिथं काय दिसतं रे, ते दिसतं का काहीतरी व्हाईट वाला
इकडं जे दिसतंय का, आता आपल्याला तिथं जायचंय.
लेणी सारखं, तिथं लेणी वगैरे आहे
हा, ते म्हटलं तिथं लेणी वगैरे आहेत, ते आपल्या समोर जे दिसतंय तिथं लेणी वगैरे आहेत. आणि ते पण याच नदीच्या, समजा याच नदीच्या कॉर्नरवरती.
कॉर्नरवर, पण आपण त्या साईडला जायचं.
हा हा
आणि लवकर चॅनलला सबस्क्राईब करा.
हा, चॅनलला सबस्क्राईब करा, ब्लॉगला शेवट पण बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद.
आणि अजून पण बघा, अजून ऍड करा.
आता हा ब्लॉग आपण बहुतेक इथं एंड करू किंवा मग बघू त्या मंदिराला पण याच्यात कव्हर करता येईल ते कव्हर करू.
चालतं, ते कव्हर करून टाकू याच्यात किंवा बघू आपण वेगळ्या करता.
हा हा हा, तर मग चला मग भेटूयात आपण.
आज दोन करू, हे मंदिर ते मंदिर आणि त्याचा वेगळा करू.
चालेल. मग आपलं रामेश्वर संस्थान.
अशा टाईपचं रामेश्वर संस्थान होतं इथं, निसर्गरम्य वातावरण. आता जे पण गावकरी मंडळी बघत असेल व्हिडिओ, चॅनल लवकर सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रपरिवाराला पाठवा आणि सपोर्ट करा.
हा हा, सपोर्ट करा. धन्यवाद. हर हर महादेव.